नमस्कार, मी नारी शक्ती संस्थापक अध्यक्ष गणेश तुकाराम दनाणे. आज नसरापूर पुणे येथे आमचे दुसरी शाखा ओपन होत आहे. एक वर्षामध्ये पहिल्या शाखेमध्ये अख्ख्या पुणे शहरामध्ये महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून व विविध योजना त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवल्या. महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्ही लढलो. त्याच्या व्यतिरिक्त पुण्यामध्ये भरपूर महिलांसाठी काही केलं, मुलांसाठी केलं. आज नसरापूर शाखा येथे आम्ही आशाताई रोकडे यांनी शाखा ओपन केलेली आहे नारीशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची. तरी मला तेच म्हणायचं की इथं जेवढा परिसर आहे, या परिसरामधील आजूबाजू आता भोर वेल्हा तालुक्यामध्ये तुम्ही पुण्यामध्ये जे काम केलेले आहे आम्ही, तेच तुम्ही इथं काम करून आपला विश्वास दाखवा असं तुम्हाला बोलतो आणि थांबतो.
मी आशा प्रवीण रोकडे.